नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रासह देशभर जी लोकसभेची निवडणूक झाली तसंच विधानसभेच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकांमध्ये अफरातफरी झाली असं राहुल गांधी यांनी वेळोवेळी आरोप केलेला आहे. आणि मग त्या ठिकाणी जे मत नोंदणी करणारे जे लोक होती त्या लोकांवरती का अद्याप गुन्हे दाखल झाले नाही, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे का? तर नक्कीच झाला पाहिजे. आणि ज्या लोकांनी भारताच्या लोकशाहीमध्ये ही खेळ घालण्याचं काम केलेलं आहे असं सरकारनं अशा लोकांना शोधून काढून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, परंतु सरकारकडून असं होत नाही. तसंच जो निवडणूक आयोग आहे, निवडणूक आयुक्त जे ज्ञानेश कुमार आहेत, हे निवडणूक आयुक्त देखील ह्या म्हणजे काय करताना आपल्याला दिसत नाहीत. म्हणजे निवडणूक आयोग का गप आहेत, म्हणजे आळीमिळी गुपचिळी अशा पद्धतीनं निवडणूक आयोग देखील गप्प बसलेले आहेत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रासह देशभर लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेची निवडणूक झाली. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदार वाढले हे देखील आपण पाहिलेलं आहे. म्हणजे अ पाच वर्षामध्ये फक्त तीस लाख मतं वाढली. दोन हजार एकोणीसला निवडणूक झाली, चोवीस पर्यंत फक्त तीस लाख मतं वाढली. आणि त्यानंतर मात्र साहजिकच चार महिन्यामध्ये म्हणजे तिथून पुढे लोकसभेची निवडणूक चार महिने होती, तेवढ्या वेळामध्ये चाळीस लाख मतं वाढली आणि ह्याच चाळीस लाख मतांवरती शंका उपस्थित झाली. तसंच जे मतदान झालं, मतदार वाढले म्हणजे निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीत संध्याकाळी सहाच्या नंतर जो आकडा वाढलेला आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे अठ्ठ्याहत्तर लाख मतं वाढलेली आहेत. खऱ्या अर्थानं तेव्हापासून निवडणुकीवरती शंका घेणं काम सुरू झालं. आता हे निवडणुकीवरती शंका घेत असताना बघा, ह्याच्यामध्ये अनेक प्रश्न देखील उपस्थित होतात. आता राहुल गांधी यांनी काल परवा म्हणजे कालची पत्रकार परिषद घेतली, तसंच पाठीमागे जी सात तारखेला पत्रकार परिषद घेतली होती याच्यामध्ये देखील त्यांनी बरीच अशी आकडेवारी दाखवलेली आहे की हे बोगस मतदान आहे. म्हणजे जसं शिर्डीमध्ये देखील सांगितलं तसंच अं, एका व्यक्तीचं चार राज्यामध्ये मतदान आहे आणि त्यांनी ते केलेलं मतदान आहे हे देखील दाखवण्यात आलं होतं. तसंच जिथं जिथं मतं वाढलेली आहेत तिथली तिथली आकडेवारी राहुल गांधी यांनी दाखवलेली आहे. त्याचबरोबर बघा, काल जी पत्रकार परिषद घेतली यामध्ये चंद्रपूर मधल्या एका राजूर म्हणून मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचं देखील उदाहरण मांडलेलं आहे की या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं मतदान वाढवलं गेलेलं आहे. सहा हजार आठशे अठरा मतं ही वाढलेली आहेत. तर कर्नाटकमधल्या एका मतदारसंघाचं उदाहरण सांगितलं, कशा पद्धतीची मतं वाढवली गेलेली आहेत हे देखील आपण पाहिलेलं आहे. म्हणजे एकंदरीत निवडणूक आयोगाने आपली कडक भूमिका घेतली पाहिजे. म्हणजे एखादा व्यक्ती जर आरोप करत असेल तर त्या आरोपाचं निरसन केलं पाहिजे किंवा मग त्या व्यक्तीवरती तर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे. लोकशाहीला बाधा पोहोचवतोय म्हणून निवडणूक आयोग का गुन्हा दाखल करत नाही राहुल गांधीवरती, हा देखील सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि त्याहून दुसरी गोष्ट अशी की जर कुठं कुठं मतदानामध्ये जर हेराफेरी झाली असेल, आकडेवारी जर तोडमोड झाली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा निवडणूक आयोगानं बारकाईने लक्ष देऊन तिथं ज्या लोकांनी नोंदणी केली आहे, आता निवडणूक आयोगाचा काही सेपरेट असा स्टाफ नाही, म्हणजे निवडणुका होतात ह्या कशा पद्धतीने होतात बघा. निवडणूक आयोगाचं ऑफिस हे फक्त दिल्ली आणि मुंबईलाच आहे निवडणूक आयोग म्हणून सेपरेट. त्यांची जी सगळी यंत्रणा आहे खाली ही त्यांना महसूल यंत्रणा म्हणजे सगळ्या खात्यामधले कर्मचारी एकत्र आणून त्या त्या त्यांच्या दुट्या लावलेल्या जातात. फक्त त्या कुठं असतात, त्या निवडणुकीपुरत्या दुट्या असतात त्यांच्या. आता निवडणूक आयोगाचं काम हे सगळं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत चालतं आणि जिल्हाधिकारी ऑफिसला ऑफिस प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला एक नोंदणी करता एक दोन तीन दोन तीन पोरं म्हणजे असे कम्प्युटर घेऊन बसवत असतात. आता याच ठिकाणच्या जो हा घोळ झाला असेल असं एकंदरीत राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे निवडणूक आयोगाची स्व निवडणूक आयोग जरी स्वायत्त असलं तरी निवडणूक आयोगाकडं निवडणुकी घेण्यापुरता किंवा कायमस्वरूपी चोवीस तास काम करेल असा, दररोज काम करेल असा स्टाफ नाही. तर ह्याच्यासाठी काय की निवडणूक आयोगाने ह्या नेमणुका करणं गरजेचं आहे किंवा सरकारने ह्या नेमणुका करणं गरजेचं आहे पारदर्शकता आणण्यासाठी. आणि निवडणुकीचं असं होतंय की निवडणुकीपुरतं ह्या सगळ्या खात्यातून लोक जमा करायची, त्यांना त्यांना काम द्यायचं, पंधरा वीस दिवस त्या निवडणुका झाले की पुन्हा ते आपल्या आपल्या जिथं कामाला आहे ड्युटीवरती तिथं जातात ते. म्हणजे निवडणूक आयोगाची स्वतंत्र अशी स्वायत्त यंत्रणा यंत्रणा निवडणुकीच्या कामकाजासाठी नाही. त्याच्यामुळे देशभर हा सगळा वादविवाद उफाळून आलेला आहे. आता ज्या ज्या ठिकाणी चुकीचं काय झालंय राहुल गांधी हे पुराव्यानिशी दाखवत असतील त्या त्या ठिकाणी मात्र निवडणूक आयोगाने त्याची दखल घेऊन ती निवडणूक आयोगाने चौकशी करायला लावणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी ती चौकशी तहसीलदार कचेरीमार्फत न करता, तहसीलदार हा राज्य सरकारचा नोकरदार आहे आणि राज्य सरकारच्या ताब्यात आहे. उद्या जर त्या तहसीलदारनं जर काही चो-, अं, खरी परिस्थिती मांडली तर हे सरकार त्या तहसीलदारला निलंबित करेल किंवा जो चौकशीला जाईल तो चौकशी अधिकारी निलंबित करेल. त्याच्यामुळे ती खरी चौकशी करणारच नाही. त्याच्यासाठी निवडणूक आयोगाकडेच कामाला असलेली लोक त्यांनी तिथं जाऊन खऱ्या अर्थाने चौकशी करणं गरजेचं आहे आणि ती वस्तुस्थिती जनतेसमोर मांडणं गरजेचं आहे. म्हणजे महसूलचे जे कर्मचारी आहेत हेच निवडणूक आयोगा आयोगाचं काम करतात आणि ते निवडणूक आयोगाचं काम करतात, त्याच्यामुळं ते तहसील कचेरी किंवा जिल्हाधिकारी कार्यालय हे तिथली वस्तुस्थिती मांडू शकत नाहीत. का तर ते घाबरगुंडी सारखं त्यांचं काम आहे. ज्यावेळेस आचारसंहिता लागेल त्यावेळेस ते निवडणूक आयोगाच्या ताब्यात असतात, आचारसंहिता उठली की राज्य सरकारच्या ताब्यात असतात आणि राज्य सरकार त्यांच्यावर कारवाई मग परत करल खरं काम काय केलं तर. म्हणून निवडणूक आयोगानंच खरं पाहता स्वतःची यंत्रणा निर्माण केली पाहिजे. कमीत कमी जिल्ह्याला तरी त्यांचा निवडणूक अधिकारी म्हणून एखादा माणूस असायला हवा आणि प्रत्येक तालुक्याला किमान दोन दोन तरी माणसं नेमली पाहिजे. ते म्हणजे समजा वीस तालुके तर चाळीस पन्नास लोकांचा तरी स्टाफ त्या निवडणूक अधिकाऱ्याच्या हातात असला पाहिजे आणि त्यांच्या बदल्या ह्या राज्य सरकार न करता डायरेक्ट निवडणूक आयोगाला गाणे केल्या पाहिजेत. म्हणजे असं एकंदरीत व्यवस्था पाहिजे, तेव्हाच ह्याच्यामध्ये पारदर्शकता येईल, अन्यथा ही जशी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. आता निवडणूक आयोगाने राहुल गांधींना जे जे सांगितलेलं आहे की कुठं कुठं मतं वाढलेली आहेत, कुठं कमी झालेली आहेत किंवा कुठं काय झालेलं आहे, तर हे देखील शोधून तिथला जो कोण निवडणूक अधिकारी असेल त्याच्यावरती देखील गुन्हा दाखल केला पाहिजे की तुझ्या कार्यकाळामुळे असं झालेलं आहे, तो लक्ष नाही दिलं, ते निदर्शनास आल्यानंतर त्या लोकांवरती देखील गुन्हे दाखल करायला पाहिजेत. अशी निवडणूक आयोगाने भूमिका घेतली पाहिजे. अन्यथा हे निवडणूक अधिकारी आहेत देशाचे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे लोकांनी सगळ्यांनी मिळून, तेव्हा कुठेतरी ह्यांना जाग येईल. कारण की देशाची लोकशाही जर वाचवायची असेल तर निवडणुकांमध्ये पारदर्शकता येणं खूप महत्त्वाचं आहे. निवडणुकीत जर पारदर्शकता नाही आली तर देशाची लोकसंख्या लोकशाही वाचणं हे कठीण झालेलं आहे. तर बघा, निवडणूक आयोगाने वेळीच अशा प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन कारवाई करणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.